काय वय तुमचं?
Twenty five.
पंचवीस वर्षांनी तुम्ही ह्या गावात, नायगावचे तुम्ही रहिवासी आहात, काही विकास बघितलाय का?
नाही सर, आतापर्यंत हे रोड बनली नाही. रोडवरून नाली नाली आणि रोड एकच आहे आमच्याजवळ. आणि कब्रस्तानच्या पायथ्याशी पूर्ण पाणी नालीचा चाललेला आहे. तिकडे कब्रस्तान आहे आणि बघा त्याच्या बाजूने पूर्ण पाणी, घाण पाणी चाललेलं आहे.
पूर्ण ड्रेनेजचं नाल्याचं पाणी चालेल.
पूर्ण ड्रेनेजचा, पूर्ण गावचं ड्रेनेजचा पाणी याच रोडने चाललेलं आहे, मेन रोडने. हे रोड समोर जाऊन गनुरीला भेटते.
बरं, मला सांगा, मस्जिद बाजूला आहे, नमाज पाडासाठी याचं काही प्रयोजन होतं का?
काहीच बंदोबस्त नाही सर. ते मस्जिदच्या बाजूने बघा काट्या कुट्याच्या झाडा आहेत, रोडवर नाही, काही नाही, कु- कुठंच काही नाही विकास इथं.
काय बरं, कुठे गेला हा विकास?
विकास काय माहित सर, ग्रामपंचायत जवळ पैसा येते, कुठे जाते, कोणालाच विचारायची इथं संधी नाही, काही नाही.
पंचवीस वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती, काय झालंय तुमच्या? काय आलंच नाही.
विकास काहीच झाला नाही सर. कोणाला गावकरीला विचारायचा हक्कच नाही इथं. सगळे भीतून भीतून राहतात, काही विचारणार रोड बनली काय नाही, नाली कशासाठी नाही, इथं कब्रस्तानला कलर कशासाठी नाही, रोडवरची क
हम्म. काय वाटतं, कोण समस्या सोडू शकतं तुम्ही ज्याला सांगितलं?
आता सर या गावकऱ्यांनी त्याचा विचार करावा आणि जे चांगला माणूस आहे त्याला निवडून आणल्यावर कळेल हे.
पण आता युवा पिढी दिसताय तुम्ही, युवा पिढी विचार करेल का?
करेल सर. आता आम्ही इथं आता बघूत याच्या पुढे, आणि जे चांगला माणूस येईल ते सांगेल आम्हाला की आ- मी तुम्हाला रोड करून देईल, नाली करून देईल, कब्रस्तान स्वच्छ करील आणि लहान मुलांना खे हा बॉन्ड नाही सर, आता ते पॉम्पलेट देईल ना त्यांचा, त्याच्यावर मॅनिफेस्टोवर देईल ना, रोड बनवून देईल, नाली बनवून देईल.
बॉन्ड बनवून घेणार आहे का आता? बॉन्ड बनवून घेणार? हा, नाही पण आता तुमच्याकडे भाजपवाले येतील, काँग्रेसवाले येतील, इतरही पक्षवाले येतील.
हो, सगळे येतील. आता जे माणूस आम्हाला पटेल आम्ही त्याला निवडून आणू आता याच्यानंतर.
बरोबर, माणूस पटला पाहिजे, समाज समाज सुटो ना सुटो.
हा, नाही नाही, समाज ते सांगेल ना सर, विकासासाठी सांगेल ना, विकास झाला ते म्हणेल आम्हाला विकास करून देईल त्याच्यानंतर.
आ, क्या कितने कितने साल से आप यहाँ रहते हो?
बाईस साल से रहते हैं यहाँ।
क्या समस्या है? कुछ छुटी गया है?
समस्या ड्रेनेज लाइन नहीं है यहाँ पे, सबसे बड़ी समस्या रोड नहीं है, ड्रेनेज लाइन नहीं है यहाँ पे। अभी आप अगर जाएंगे गली में देखेंगे तो कोई रोड नहीं है। रोड का काम चाहिए, रोड ड्रेनेज लाइन यहाँ रोड पे क्या है? ड्रेनेज लाइन है तो ड्रेनेज लाइन में मिलता नहीं है यहाँ पे कुछ। ये रोड पे पानी जाता है पूरा, आप देखो, आप पूरा रोड दिखाओ, रोड नहीं है यहाँ से वहाँ तक रोड नहीं है, यहाँ पे नहीं है। अभी नीचे जाएंगे, अभी ये कब्रस्तान का काम है, कब्रस्तान में जा रहा है ड्रेनेज का पानी, उसको कलर नहीं है, कुछ भी नहीं है। कब्रस्तान में झाड़ा इतने बड़े बड़े बढ़ गए, कुछ भी नहीं है यहाँ पे।
बरं, तो आता कोण सोड हे म्हणजे स- मांडले तुम्ही, कोण सोडू शकतो? कोण छोड?
आपको क्या दिखता है, किसका काम है, कौन करना चाहिए?
नहीं, मेरे कुछ नहीं दिखता.
अभी हमारे अभी ये लोग करेंगे क्या हमारे?
अब आप गांव वाले, आप बोले मुझे कि क्या समझ, ये कौन छोड़ सकता, कौन सी पार्टी छोड़ सकती है?
ये जो अभी नगर सेवक है अपने इनो है, वो करना।
उन्होंने करना फिर सभी आएंगे ना, चुनाव तो लग सभी आएंगे तुम्हारे पास.
हम्म अभी सभी आएंगे, हम उसको आज अभी जिता के देंगे जो हमारा काम करेगा, जो अभी काम करेगा उसको जिता के देंगे।
यस.
मराठी इधर.
दादा, तुमचं काय वय आहे सध्या?
यहाँ पे कुछ विकास का काम।
बरं, काय अं, सांगता आणि तुमच्या समस्या दिसतात, काय वाटतं की कोण या समस्या सोडवणार, काय समस्या काय दिसतात?
आता यावेळेस काहीतरी नवीन उमेद, नवीन आ- नवीन आशा घेऊन नवीन चेहऱ्याला आम्ही सपोर्ट करू, जेणेकरून ती माणसं आमचं काहीतरी गावचा विकास करतील. या हेतून आता नवीन माणसाच्या पाठीमागं आम्ही स संपूर्ण ठामपणे उभा राहू, जेणेकरून जो माणूस, तो पक्ष कोणताही असो, जो आमचं गावचं काम करीन, स्थानिक काम जो करीन गाव पातळीवर, अशा माणसाला आम्ही सपोर्ट करू.
काय तुम्हाला दररोज काय समस्यांना इथे समोर जावं लागतं?
समस्या काय, गावामध्ये गल्ल्या नाही, रस्ते नाही, या अशी बिकट परिस्थिती.
आरोग्याचं काय ते?
आरोग्याचं काही नाही. आरोग्य आता या असे रस्ते नाले असल्यावर आरोग्य कसं राहणार आहे?
हं.
हां, हे रस्ते पा पिण्याचं पाणी आहे, पण हे रस्ते गल्ल्याचीच खूप अडचण आहे.
पिण्याचं पाणी? हं.
हं.
तर मुस्लिम बहुल भाग असल्यामुळे विकास आपण शकला नाही.
नाही नाही, मुस्लिम बहुल विकासाचं तसं काही नाही, पण लोक एक राजकारणी लोक आमच्या गावाला वापरून घेते आणि नंतर काय गावाकडं कोणी विकासाला लक्षच देत नाही.
म्हणजे पंचवीस वर्ष वापरच झाला, पण आता
वापरच झाला. आता नाही, आता इथून मोरं काहीतरी आम्ही नवीन चेहरा घेऊ, जेवण करून तो काम करीन, या हेतून सगळे गावकरी.
म्हणजे नवीन चेहरा असा निघाला मग
नाही नाही, नवीन चेहरा काहीतरी विचार करूनच करू.
आता विचारपूर्वक.
हो, विचारपूर्वकच करू.
दादा, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आता जाहीर झालेल्या आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून अ, तुमच्या अ, जे सांगवी आणि नायगाव या ठिकाणी सर्कलमध्ये काँग्रेसची सत्ता होती. अ, काय समस्या आहे या ठिकाणी ज्या सुटलेल्या नाही आहे आणि काय समस्या सुटायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
समस्या आहे की जिल्हा परिषद आता झालेले निर्णय आले, त्याच्यामध्ये आमचा उमेदवार राहील पूनम चव्हाण. चांगला माणूस आहे, हर गावामध्ये त्याचा संपर्क चांगला आहे. कोणत्या सावंगीमध्ये, नायगावमध्ये, कोलठाणबाडी असून द्या, पिरबाडी असून द्या, कुठे बी त्याचा संपर्क चांगला असा. ते चांगला माणूस आहे, ते काम करू शकतात. त्याच्या पाठीमागे चांगले लोक आहे.
हा.
ते चांगला माणूस आहे. ते जिल्हा परिषद प, प काँग्रेसचे होते, त्या त्यांनी काही केलंच नाही ना काँग्रेसचे.
हा. पण काय हा निधी आला असता तर पंचवीस हजार काय तर निधी आलाच असेल.
नि निधी निधी आले तर निधी ख- खाऊन घेत ते. निधी आले खाऊन घेत ना ते.
हा.
कधी निधी कधी बी आले त्यांना विरोध बी नाही, तसा विरोध नाही त्यांना, ते लोकांना विरोध नाही असेल.
हा. बर.
त्यांना विरोध असला ना मग
का सक्षम चेहराच भेटला नाही गावकऱ्यांना असं म्हणताय?
हा चेहरा चांगला नाही भेटला त्यांना.
हा. आता आता
आता चेहरा पंचायत जिल्हा परिषदला चांगला चेहरा आमचा पूनम चव्हाण, जो टांडेचे सरपंच आहे, ते चांगला माणूस आहे, गाव चांगला म- माणसं आहे, ते काम करू शकत ते.
बर, ती जर अशीच निघले काँग्रेस मग ते पण काँग्रेस निघले मग
ते काय म्हणले? नाही नाही नाही, ते तसं नाही होऊ शकत. ते चांगले हा हा.
सोडतील सर समस्या सोडतील. ओके.
थोडं- थोडं पलीकडे सर. दादा, काय सांगाल, अ, गावामध्ये मुख्य रस्ता जो आहे हा रस्ताच नाही आहे, अनेक समस्या दिसत आहेत. गेल्या पंचवीस काँग्रेसची सत्ता होती, काय वाटतं या समस्या का सुटल्या नाही?
ये समस्या कांग्रेस के ऐसी हाल रहेगा, कांग्रेस की जब तक कहीं भी सत्ता रहेंगी जिला परिषद में, पंचायत समिति में, तो हर गांव का ऐसी हाल रहेगा। हमारे पास में पच्चीस साल से कांग्रेस की सत्ता है गांव में, और गांव मुस्लिम होने की वजह से जो है तो कांग्रेस वाले थोड़ा जातिवाद पे यहाँ पे काम करके उनकी सत्ता बना देते, बीजेपी ऐसी है, बीजेपी वैसी है, मगर बीजेपी कैसी है हमारे पास में जो है तो माननीय राज्यपाल हरिभाऊ बागड़े नाना पंद्रह साल सरपंच ये रहे, आमदार रहे, उसके बाद में अनुराधा चौहान है, हमको कोई तकलीफ हुई नहीं बीजेपी से आज तक।
हा. हा. हा, हा.
और ये कांग्रेस वाले गांव मुस्लिम होने की वजह से जो है तो यहाँ पे ये करते जातिवाद का भाषण करके।
बरोबर, म्हणजे फक्त गाव मुस्लिम आहे म्हणून इथे विकास झाला नाही असं म्हणताय?
ना, ऐसा नहीं, या विकास करने वाला ही नहीं कोई, सब खाने वाले, विकास करने वाला नहीं।
हा. पण गेल्या पंचवीस वर्षामध्ये काही निधी आला असेल ना?
निधि आई ना, निधि आई मगर मिली नहीं ना। यहाँ पे ना आम ग्राम सभा होती और ना कुछ होता, कुछ ही नहीं होता, बस सिर्फ ग्राम पंचायत नाम को है बस सिर्फ।
हा.
अगर किसी को मृत्यु प्रमाण पत्र लगता है ग्राम पंचायत में तो उसको बोलते तेरा नोंद नहीं है, तेरा ये नहीं है, तेरे को उधर जाना पड़ेगा, तेरे को तहसील से ये लाना पड़ेगा लिख के, उसके बाद तेरे को तो यह ग्राम पंचायत मतलब सिर्फ नाम को है बस, विकास का कोई मुद्दा ही नहीं है यहाँ पे।
हा. हम्म. म्हणजे आता काय वाटतं की असं कोण आता काँग्रेस येईल, पण असं कोण आता आता कोण आता अनेक पक्ष तुमच्या दाराशी ते सगळे सांगतील, पण असं काय वाटतं की कोणत्या पक्षाने कोण आहे उमे- सगळ्या समाज सोडू शकतो?
भारतीय जनता पार्टी, हाँ, कोई भी उम्मीदवार हो, कमल का कोई भी उम्मीदवार हो, वो विकास कर सकता और विकास होगा।
भारतीय जनता का? बरं, काय केंद्रात ते राज्य ते म्हणून
नहीं वैसा भी अगर केंद्र में राज्य भी नहीं अगर सरकार रही तो भी जो है तो एक बार भारतीय जनता पार्टी का यहाँ पे उम्मीदवार चुन के आएंगे और वही विकास करेंगे। पच्चीस साल से इधर कोई विकास नहीं है।
सरपंच अं, बाबा काय सांगाल, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका अ, लागलेल्या आहे, अ, काय असं वाटतं, काय अपेक्षा आहे की जो नवीन आता उमेदवार जो येणार आहे त्या त्यांनी काय केलं पाहिजे, काय समस्या सोडल्या पाहिजे? तर
अहो, अगोदरच्या लोक असेच म्हणतात, आम्ही त्यांना अपेक्षा सांगितलं एकाना पुरी नाही केली ना, काय पुरे करणार आहे? कोणी आला तरी त्याच प्रश्न सांगितलेलं बरं नाही.
ते पण समस्येत मग जगायचं का मग?
मग त्याला काय बोलायचं, आम्ही सगळं आयुष्य त्याचं घाललं, दहा पाच वर्ष राहिले आमच्यात, ते बी राहते नाही का?
हे मग तुमची हे पिढी आहे ना,
पिढीचं काय करता, पिढी खुद ऐकत नाही आमचं.
पिढी कोणाच ऐकत येऊन?
पिढी त्याचं काय ऐकत नाही.
हा?
आम्ही सांगा पोरांना काय करत नाही ते.
पण काय म्हणजे इथं काँग्रेस समाज सोडत का भाजप सोडत?
ते नाही सांगता येत नाही. काँग्रेसचं तर आटपलंच काम असं वाटतं मला.
कसं काय काँग्रेसची सत्ता होती इथं हा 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 हा
होती अगोदर इंदिरा गांधी होती त्यावेळेस. आता कुठे त्या ब- राहुल काय बोलतो, तो काय बोलतो.
आता आता मोदी पुन्हा अपेक्षा आहे.
हा, मोदी कोणती अपेक्षा आहे, पण तोच राहिला पाहिजे असं आम्हाला.
कुठे जाणार आहे?
तो अरे पब्लिक काय आहे, येणे ते दर ब- बदलून त्याला जाऊ शकतो, चांगले चांगले जाऊ शकते, ते आपण काय सांगू शकतो.
मोदी बी जाऊ शकते.
हा,
तुम्ही कोण कोण पाहिले जाताना बाबा?
मी मी आता माझ्यावर पंडितजी होते,
हा, अरे बाबा.
मग अडवाणी झाले, अजून त्याच्यानंतर देव ला- नाही नाही यादी दाखवू का?
हा. नाही नाही बाबा, स्थानिकचे कोण तुम्ही पाहिले? स्थानिकचे,
स्थानिक ते लाल बहादूर अडवाणी इकडे मी शे शहरी झालतो.
स्थानिकचे शहरातले, शहर संभाजीनगर.
शहरातले नाही, शहरातले नाही मला जास्त माहिती. ते आहे ते जयस्वाल आमके डमके टमके, मला ते एवढे ध्यानात नाही.
डॉक्टर रफिक जकिरे पाहिले.
हा, डॉक्टर बघ तर त्यांच्याबरोबर फिरलो आम्ही.
बाबा, पण मला सांगा, इथं शिवसेनेची जास्त समोर सत्ता होती. अं, हा, इथे
इथं शिवसेनेचे हे शिवसेनेत कोण होते? एक बी नव्हते कोणी.
नव्हतं का?
नव्हतं.
कोण होतं मग इथं?
कोण नव्हतं शिवसेनेचं.
इथं होतं कोण मग?
होतं कोण एक तो मेला तो, काय त्याचं नाव, अशोक दहीहंडे तो होता शिव.
शिवसेनेचे असे जिल्हा जिल्हा परिषदला म्हणतो.
जिल्हा परिषद, हा,
अरे ते नाही मला माहित.
जिल्हा परिषद शिवसेनेचा प्रश्नच नाही आमच्या इथे.
शिवसेनेचा कोणीच नव्हतं म्हणजे काँग- काँग्रेस जास्त होती का?
भाजप भाजप आणि काँग्रेस.
मग काँग्रेसनेच प्रश्न सोडले नाही का?
बाज सांग, सोडले की नाही सोडले? मला
सोडले.
प्रश्न प्रश्न प्रत्येक वेळेस सोडत चालतात, समस्या वाढत चालते, गाव
मला नाही सांगता येत.
वाढत.
वाढ
हा, तुम्ही
हा
गाव वाढलं.
आता तुम्ही डोळ्याने पाहिलंय गाव वाढताना हे सगळं समस्या वा- पाहिल्या असते ना वाढताना.
हा, अरे लय वाढला नाही त्याला काय.
हा. कोण सोडणार आता या समस्या?
आता कोण सोडून तुम्ही सांगा.
काँग्रेस सोडलं का भाजप सोडलं?
आता दोघं सोडू शकतील, पण ते चांगले निघले तर. आता तो कोण येतो काय आहे त्याच्यावर अवलंबून आहे ना.
हा, हा.
तो एखादा खाऊ गांडा असला तर ते गेलं कामातून.
कोण येत?
<laughs>
अ, सर, जिल्हा परिषद निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. काय या गावातल्या समस्या ज्या सुटायला पाहिजे आणि कोण असं आलं पाहिजे सध्याची समस्या सोडतील मग?
गावातल्या समस्या घनकचरा आणि ड्रेनेजचं पाणी, सांडपाणी व्यवस्थापन ह्या दोन प्रमुख अ, समस्या आमच्या गावाला भेडसावत आहे. उत्पन्न कमी झालं आणि पॉप्युलेशन वाढलं.
हा
आता ग्रामपंचायतच्या अखत्यारीमध्ये जेवढं काम येतं तेवढंच निधी जिल्हा परिषद पंचायत समितीकडून येतो, पण मग अतिरिक्त हा भार जो गावावर पडला याचं काहीतरी नियोजन शासनाने लावलं पाहिजे किंवा अं, सत्ताधाऱ्यांनी लावलं पाहिजे किंवा जो निवडून येईल त्यांनी हे काम केलं पाहिजे.
हा बरोबर.
ह्या अपेक्षा आहे सगळ्या गावकऱ्यांना.
पण आता गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होती, नंतर प्रशासक बसले, पण समस्या काय सुटल्याच नाही, वारंवार समस्या चालत आहे.
समस्या वाढतच चालल्या दिवसेंदिवस, कारण गाव
काय वाटतं, कोण कोण समस्या सुटला असं वाटतं?
दरेकरचा बी सांगा.
कोण काँग्रेस आहे आणि काँग्रेस पण येणार आहे तुमच्या दारात, पण इकडे भारतीय भाजप पण येईल, पण काय वाटतंय तो कोण सोडू शकतं किंवा इतर कोण सोडू शकतं का?
आमच्या रोडला तकलीफ एकच आहे मेन दरेकर.
आता भाजप सोडू का काँग्रेस सोडू, पण समस्या ह्या सत्तेवर जो बसल त्यांनी सोडल्या पाहिजे.
बरोबर.
आता म- आमदार म्हणून अनुराधा ताईंनी या समस्या पाय सोडवल्या पाहिजेत आणि जिल्हा परिषद सदस्य निवडून आला तर त्यांनी आप- ह्या समस्या सोडून सोडल्या पाहिजेत. जय पक्षाची
नवीन कोणी येऊ पण समस्या सुटल्या पाहिजे.
सोडल्या पाहिजे.
आमचं एकच आहे, हे अजंता रोडला ब्रेकर पाहिजे.
हा. हा.
इथं लय ऍक्सिडेंट होऊ राहिले.
अपघात होतात.
न तरुण मुलं गेले गावाचे दोन चार ऍक्सिडेंट मेले, पण हे लोक काही करीना.
हो. हा.
आमची ही समस्या.
अजून काय आता हे समजलं, अजून काय वाटतं?
अजून काही नाही आमची समस्या.
पाण्याची
नाही, पाणी सगळं भरपूर आहे, भरपूर पाणी भरपूर.
पाणी भरपूर आहे, पण ते ग्रामीण शेतात जायला रस्तेच नाही होते.
हा आहे ना, मग कुठं कुठं अडचण आहे ना.
कुठे कुठे अडचण आहे, कुठे कुठे अडचण.
हा, कुठं झाले मोकळे, कुठं अडचण आहे अजून, कुठं मोकळे झाले, कुठं अडचण आहे रस्त्याची.
बर बर काय वाटतंय आता हे? अजून कचऱ्याची समस्या आहे, दूषित पाण्याची समस्या सांगितली भरपूर.
हा हा, दूषित पाण्याची तिथं आहे.
काय वाटतं कोण सोडेल हे?
म्हणजे जे निवडून आलं त्या सोडा मग.
हा तो निवडून दाखवू देणार ना, दुसरं कोण देणार नाही ना.
मग मग जे आल्यावर सांगू ना, कोण आलं त्याला सांगू मग हे आलं भाऊ निवडून.
आता ते दिल्लीहून तर येणार नाही का आता फ्लाईट उतरतील इथं.
दोघांमधून एक कोणी बी येईल, कोणी ते एक येईल, त्याला सांगू मग हे कर भाऊ, तुला निवडून दिलं आम्ही, आम्ही निवडून दिलं तुला, हे कर आता.
हो ना, एक मध्ये आपण ते बटन आपल्याला दाबावं लागणार ना. हो, आपण कोण असं वाटतं कोणी काँग्रेस यायला पाहिजे का भाजप यायला पाहिजे, आमदार कोणी यायला पाहिजे?
ते सांगू शक ते आता सांग अजून सांगू शकतच नाही.
अजून नाही, पण कोणीतरी जे नवीन आलं निवडून आलं ते आम्हाला दिसतील ना.
निवडून आल्यावर सांगू हे आलं. हा हा बस.
ठीक आहे.